एल्गार परिषदेचे जे 16 कार्यकर्ते षडयंत्र करून त्यावेळच्या महाराष्ट्र सरकारने, ज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते, या सरकारने पुणे पोलिसांनी याच्यामध्ये रोल प्ले केला होता यांना अटक करण्यामध्ये. आणि आर्सेनल वगैरे हे जे सगळे रिपोर्ट्स येत आहेत त्या रिपोर्ट्सप्रमाणे पुणे पोलिसांतल्या काही लोकांनी एल्गार परिषदेच्या या कार्यकर्त्यांच्या लॅपटॉप्समध्ये, मोबाईल्समध्ये स्पायवेअर घुसून तिथे एव्हिडन्स इम्प्लांट केले होते आणि त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली होती. या परिषदेमध्ये जे माजी न्यायमूर्ती BG Kolse Patil सहभागी होते, त्यांनी स्पष्ट अनेकदा जाहीर म्हटलेलं आहे की यांना मोदींनी या एजन्सीज लावून, पोलीस लावून फसवलेलं आहे. हे कुठलेही कोणीही यातले दोषी नाहीत, हे सगळे निर्दोष आहेत आणि यांना सगळ्यांना केवळ हे RSS आणि ब्राह्मणवादी विचारसरणीला विरोध करतात, BJPच्या सरकारच्या पॉलिसीजला विरोध करतात, दलित आदिवासी यांच्या हक्कांसाठी, जल जमीन जंगल यांच्या संरक्षणासाठी आवाज उठवतात, म्हणून यांना फसवलं गेलेलं आहे, असं स्पष्ट BG Kolse Patil यांनी अनेकदा म्हटलेलं आहे. आणि ते आता पुढे येत आहे. डॉक्टर आनंद तेलतुंबडे यांना जामीन मिळाला आणि त्यांना काही त्यांच्या अगेन्स्ट एव्हिडन्स नाही असं कोर्टाने म्हटलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने त्यांना मिळालेला जो जामीन होता तो कंटिन्यू ठेवलेला आहे. ते आता जामिनावर बाहेर आहेत, काही रेस्ट्रिक्शन्स त्यांना लावलेले आहेत आणि त्यांना नुकताच कर्नाटक सरकारचा राष्ट्रीय बसव पुरस्कार नावाचा सर्वोच्च पुरस्कार दिला गेलेला आहे. जसं आपल्याकडे महाराष्ट्र भूषण असतो त्या पद्धतीचा हा पुरस्कार आहे. आणि काही लोकांना हेल्थ ग्राउंड्सवर, काही लोकांना अनकंडिशनल असे बेल मिळालेली आहे. एक जे आहे फादर स्टॅन होते, ते जेलमध्येच मृत्युमुखी पावले. या BK 16मधले 16 लोक ज्यांना षडयंत्र करून फसवण्यात आलेलं आहे आणि जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. तर यातले आता 9 लोक जेलमध्ये आहेत. ते आता BK 9, Bhima Koregaon 9 हे तळोजा मध्यवर्ती कारागृह आणि भायखळा जिल्हा कारागृह ते 7 आणि 2 असे आहेत. ते 7 एका कारागृहात आहेत आणि 2 दुसऱ्या कारागृहात आहेत. तर डॉक्टर आनंद तेलतुंबडेंना जो राष्ट्रीय बसव पुरस्कार मिळाला त्याच्यासाठी यांनी हे एल्गार बंद्यांनी अभिनंदनाचं पत्र ते डॉक्टर आनंद तेलतुंबडेंना पाठवलेलं आहे. ते मी तुमच्यासाठी वाचून दाखवतो. डिअर आनंद, कर्नाटकचा राष्ट्रीय बसव पुरस्कार तुम्हाला प्रदान करण्यात आला. ही बातमी ऐकून आम्हा सर्वांना खूप आनंद झाला. या देशाला लागलेल्या जातीव्यवस्था नामक सनातन रोगाची बदलत्या वास्तवासह आपण जनतेला ओळख करून दिली.
जातीव्यवस्था अंताचा व्यावहारिक रोडमॅप सांगितला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मुक्तिप्रतीकाचे दैवीकरण व ब्राह्मणीकरण होत असताना डॉक्टर आंबेडकरांच्या समग्र विचार, व्यवहार आणि जीवन संघर्षाची फेरमांडणी करून आपण जातीव्यवस्था अंताच्या लोकशाही क्रांतीचे चक्र गतिमान केले. या दुर्मिळ व युनिक योगदानामुळे जात, वर्ग, स्त्री दास्य अंताची चळवळ वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ झाली, तसेच समजदारी व व्यवहाराच्या पातळीवर अधिक अचूक, सटीक आणि सखोल होत गेली. तुमच्या विश्लेषणाने जसे व्यक्तिगत चिंतनामधले गुंते सोडवले, तसेच समूहातले वैचारिक अंतर्विरोधही सोडवले. ज्यांना प्रामाणिकपणे या व्यवस्थेत मूलभूत परिवर्तन घडवून आणायचे आहे, अशांनी तुमच्या विश्लेषणाची गांभीर्याने दखल घेतली आहे आणि ज्यांना दुकान चालवायचे अशांनी तुमचं चित्र वेगवेगळ्या शिक्क्यांनी रंगवण्याची खेळी खेळली आहे. फॅसिस्ट राजवटीने कधी तुम्हाला माओवादी म्हणून तर कधी मायावी आंबेडकरवादी म्हणून अपप्रचारित करण्याचा सतत प्रयत्न केला. अर्बन नक्षल म्हणून तुरुंगवासही घडवला. मात्र आयुष्यातल्या अशा बऱ्याच दमन हल्ल्यांना तुमच्या शब्दांनी कधीच भीक घातली नाही. तुमचे शब्द कधीच दडपले गेले नाहीत. उलट ते अधिकाधिक धारदार आणि परखड होत गेलेत, निर्भीड होत गेलेत. ही धारदार मांडणी, अकाट्य तर्क, खोलवर विश्लेषण व जीवन संघर्ष आपणास एक पब्लिक इंटेलेक्च्युअलमध्ये रूपांतरित करते. एका राज्यातील फॅसिस्ट राजवटीने तुम्हाला देशद्रोही आणि दहशतवादी सांगून तुरुंग कोठडीत चढवलं, पण जामिनाबाहेर पडल्यानंतर तुम्हाला कर्नाटक सरकारतर्फे बसव राष्ट्रीय पुरस्कार माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करणे ही घटना आजच्या अंधारयुगातील एक छोटीशी प्रकाशाची किरण म्हणून पाहता येते. 12व्या शतकातील जाती स्त्रीदास्य व्यवस्था विरोधातील विद्रोही जननायक बसवेश्वर यांच्या नावाचा राष्ट्रीय पुरस्कार दहशतवादाच्या आरोपात 2.5 वर्ष तुरुंगात घालून आलेल्या तुम्हाला मिळणे म्हणूनच ही एक अपूर्व अशी घटना आहे. सत्ताधारी वर्गामध्ये ही एक छोटा वर्ग हिंदुत्व ब्राह्मणी फॅसिझम विरोधात एक खंबीर भूमिका घेऊन हळूहळू उभा होताना दिसतो आहे. हेच या सोहळ्यानिमित्ताने दिसून आले. जात, वर्ग, स्त्रीदास्य अंताच्या व फॅसिझम विरोधात लढणाऱ्या शक्तीचा एक महाप्रबल बनेल अशी अपेक्षा या सोहळ्यातून जागी झालेली आहे. म्हणून तुम्हाला मिळालेल्या या पुरस्काराचे आम्हाला अनन्य महत्त्व वाटते. आजपर्यंतच्या तुमच्या आयुष्यात तुम्हाला अनेकानेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. पुरस्कारासाठी वा पुरस्कारामुळे हुरळून जाऊन भटकताना तसेच भूमिका ॲडजस्ट करून सेटल होताना कैक लोकांना पाहिलं आहे. मात्र तुम्ही या जात, वर्ग, स्त्री दास्य अंताच्या संघर्षभूमीत पाळंमुळं खोल राहून असलेल्या सहअस्तित्वाला कधीच हवेत जाऊ दिलेलं नाही.
तुमच्या भूमिकांमधला, विश्लेषणामधला क्रांतिकारी प्रगल्भ रॅडिकलपणा तुम्ही कधीच ॲडजस्ट केलेला नाही. तेव्हा आत असो वा बाहेर अविचल निष्ठेने कार्यरत असणाऱ्या डॉक्टर आनंद तेलतुंबडे या आमच्या सहआरोपीस बसव राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल आम्हा एल्गार परिषद खटल्यातील बंद्यांकडून क्रांतिकारी सदिच्छा व अभिनंदन. BK 19, Taloja मध्यवर्ती कारागृह व भायखळा जिल्हा कारागृह, 2 फेब्रुवारी 2024. मित्रांनो, शेअर करा आणि लोकांपर्यंत हे जाऊ द्या, कारण दमनकारी एक सत्ता आलेली आहे आणि ती खरे जे भूमिपुत्र आहेत, खरे जे हिरो आहेत आपले नॅशनल हिरो, की ज्यांचा सत्कार सन्मान झाला पाहिजे, ज्यांना भारतरत्न मिळाला पाहिजे, ज्यांना वेगवेगळे पुरस्कार मिळाले पाहिजे, ज्यांची विचारसरणी वेगवेगळे जे प्रसारमाध्यम आहेत यांच्यावरून प्रसारित झाली पाहिजे, तिचा प्रचार केला पाहिजे, त्यांना जेलमध्ये डांबून ठेवलं आहे आतंकवादी म्हणून आणि नक्षलवादी म्हणून. Please do share. Take care. Bye bye.